वाशिम शहरामध्ये सर्व पक्षांच्या समन्वयातून, सर्वांच्या सहकार्यातून साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्याचं अशी शिवगर्जना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वाशिम यवतमाळचे खासदार संजय देशमुख यांनी केली. ते लोकनेते क्रांतिसम्राट बाबासाहेब गोपले यांच्या जयंती सोहळ्यात बोलत होते. अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मातंग समाजाच्या अध्यक्षा श्रीमती कुसुमताई गोपले हे होते. शिवसेना जिल्हाप्रमुख सुरेश मापारी, संघटक कॅप्टन प्रशांत सुर्वे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ज्योतिताई गणेशपुरे व सोनाली जोगदंड, दिलीपराव देशमुख, राजाभैया पवार, चंद्रकांत साठे, इंजिनियर राजाभाऊ मानमोठे, डॉक्टर गोपाल गायकवाड, डॉक्टर रमेश चंदनशिवे, संजय वेराडगडे, बायडाबाई कांबळे, सोपान घनमोडे, माणिकराव बांगर, कैलास थोरात, श्याम उफाडे यांच्यासह मान्यवरांची मोठी मांदियाळी मंचावर होती.
समाज बांधवांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही गरीब आणि सामान्य माझ्याकडे कधी रात्री अकरा वाजता या, तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न मी माझ्या पद्धतीने करेन. शेवटी आपला छोटा समाज आहे, गरीब आहे, सामान्य आहे, रोज मजुरी करून आपली उपजीविका करते. बँड वाजवण्याच्या साहित्यापासून तर छोट्या मोठ्या व्यवसायाच्या माध्यमातून आपला हा समाज बांधव संघर्ष करत आहे. क्रांती सूर्य भगवान अण्णाभाऊ साठेंनी या ठिकाणी संघर्ष केला, एवढं मोठं साहित्य लिहून ठेवलं. जेव्हा आपला समाज जागृत झाला तेव्हा कुठेतरी आपल्याला थोडाफार न्याय या ठिकाणी मिळत आहे, परंतु आपल्या समाजाला ज्या पद्धतीने इतर समाजाला न्याय मिळालेला आहे त्या पद्धतीने मातंग समाजाला अजून सुद्धा न्याय मिळालेला नाही, याची जाणीव आम्हाला आहे. या ठिकाणी सांगितलं की वाशिम शहरामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असला पाहिजे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की मी तुम्हाला या ठिकाणी या प्रांगणात शब्द देतो की अण्णाभाऊ साठेचा पुतळा या वाशिम शहरात बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. फक्त या ठिकाणी
तुम आगे बढ़ो.
माझी आपल्या समाज बांधवांना विनंती आहे की जागेचा प्रश्न आपण या ठिकाणी सोडू. आपल्याला या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा या ठिकाणी बसवायचा आहे. सर्वांना विश्वासात घेऊ, चांगल्या पद्धतीने एक कमिटी नेमत नेमू, सर्व पक्षाचे लोक आपण घेऊ. आपल्याला या ठिकाणी पक्षभेद काही करायचा नाही, कारण आपल्याला अण्णाभाऊ साठेंचा पुतळ्यामध्ये सर्वांचा सहभाग आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसवत असताना भेदभाव, वादविवाद बाजूला ठेवायचे आहे आणि या शहरात सुंदर जागेवर सुंदर पुतळा उभारण्याचं काम या विभागाचा खासदार संजय देशमुख केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आमच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे.
महाफास्ट न्यूज प्रतिनिधी प्रल्हाद पोळकर, वाशिम.